कवणा गारगोटी येथे आदिवासी बांधव यांनी 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महपरिनिर्वाण दिन साजरा केला. यावेळी उपस्थित साहेबराव पोटे, शिवाजी पोटे, बंडू पोटे, निलेश पोटे, मारुती पोटे, श्रीराम पोटे, वसंता पोटे, सुनील पोटे, शिल्पा साहेबराव पोटे, सुनीता शिवाजी पोटे, कमलबाई बंडू पोटे, सुधाकर प्रधान, संजय प्रधान, संदीप प्रधान, धम्मापल प्रधान, पंकज फुगले, प्रफुल्ल प्रधान, विशाल प्रधान, सत्यजित प्रधान, सर्कल प्रमुख रिपब्लिकन सेना विकास प्रधान, रिपब्लिकन सेना तालुका उपाध्यक्ष आदी उपस्थित होते.
हा पहिला मुहूर्त यांनी या ठिकाणी रचला की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला आपण पुष्पहार अर्पण करूया आणि आपले एकीचं बळ जे काय आहे, समजा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ताकद, क्रांतीसूर्य बिरसा मुंडा यांची ताकद आणि आपण एकजुटीने राहून हा समाज एक तळागाळात गेलेला समाज आज आपण थोडा थोडा नजरेला येत आहोत, एक चांगल्या मार्गाने जात आहोत. ही भूमिका या पोटे परिवाराने या ठिकाणी रुजवली, याचा फार मोठा अभिमान या ठिकाणी मानावा असा आहे. आणि या कार्यक्रमाला सर्व गावातील बौद्ध सैनिक, गावातील सर्व कार्यकर्ते, महिला मंडळ सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालो.